नमस्कार, आज आपण जेवणाची रंगत आणि तोंडाची चव वाढवणारा एक महिना टिकणारा मस्त आंबट गोड तिखट चटपटीत असा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ बनवायला खूप सोपा आहे, घरी असणाऱ्या साहित्यामध्येच बनवून तयार होतो आणि फ्रीजमध्ये एक महिना आहे असा छान टिकतो. आणि हा पदार्थ रोजच्या जेवणाच्या ताटामध्ये असेल तर तुम्ही दोन पोळ्या नक्कीच एक्स्ट्रा खाल. तर त्यासाठी इथे मी सहा कैरी सात ते आठ तास पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, म्हणजे याच्यावरची जी धूळ असेल, याच्यामधला जो चीक असेल तो सर्व निघून जाईल. कैऱ्या एकदम साफ स्वच्छ झाल्या आहेत. आता या कैऱ्या मी पाण्यामधून काढल्या आहेत, एखाद्या रुमालाने पुसून घ्यायच्या. त्यानंतर आता ही कैरी आपल्याला चिरून घ्यायची आहे, पण त्यापूर्वी सर्वात आधी या कैरीची मी साल काढून घेणार आहे. जर तुम्ही घेतलेली कैरी कोवळी असेल, तिची साल कोवळी असेल तर साल न काढतासुद्धा ही कैरी तुम्ही वापरू शकता. पण इथे मी घेतलेली कैरी थोडीशी जून आहे, त्याची सालसुद्धा जून आहे, खाताना कडवट लागतीये, त्यामुळे सर्व कैरीची साल मी काढून घेणार आहे. तर इथे पहा, सर्व कैरीची साल मी काढून घेतली आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्याची सालसुद्धा काढून घ्यायची आणि आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कैरी चिरून घ्यायची. तर इथे पहा, कैरीचे मी दोन भाग करून घेतले आहेत. मध्ये जी कोय आहे ती काढून टाकायची. कोय काढून टाकली की आता या कैरीचे उभे पातळ असे काप तयार करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कैरी एकदम बारीकसुद्धा कापून म्हणजे चिरून घेऊ शकता, पण मी अशा मोठ्याच फोडी याच्या तयार करून घेणार आहे. तर इथे पहा, कैरी या पद्धतीने एकदम पातळ आणि उभी कट करून घ्यायची. राहिलेली कैरीसुद्धा मी याच पद्धतीने चिरून घेते. तर इथे पहा, राहिलेली कैरीसुद्धा मी चिरून घेतली आहे. आता याच पद्धतीने ज्या राहिलेल्या कैऱ्या आहेत त्याचीसुद्धा साल काढूयात आणि सर्व कैरी चिरून घेऊयात. तर इथे पहा, बाकीच्या ज्या कैऱ्या होत्या त्याची सालसुद्धा मी काढून घेतली आहे आणि उभे पातळ असे काप तयार करून घेतले आहेत. आता या ठिकाणी मी ज्या कैऱ्या घेतल्या होत्या त्यातील थोड्याशा कैऱ्या गाभोळलेल्या म्हणजे हलक्याशा पिकलेल्याही निघाल्या, ती कैरीसुद्धा मी यामध्ये वापरणार आहे. तुमच्याजवळ घेतलेली कैरीसुद्धा पिकलेली असेल, वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता पुढची तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. पोहे खायच्या चमच्याने जर तेल घेतलं तर अडीच चमचे वापरा. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक चमचा कलोंजी, एक चमचा बडीशेप, पाव चमचा मेथीदाणे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. हे सर्व साहित्य तेलामध्ये घालायचं, एक अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. हा पदार्थ आपण आंबट, गोड, तिखट असा बनवतोय, त्यामुळे इथे पुढे आपण लाल मिरची पावडर वापरणारच आहे, तरीसुद्धा लाल सुकी मिरचीसुद्धा वापरायची. पाव चमचा हिंग घालायची, अर्धा मिनटं हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. अर्धा मिनटं सर्व साहित्य परतून घेतलं की आता यामध्ये जी कैरी आपण चिरून घेतली आहे ती सर्व घालायची आणि भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायची. एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची.
कैरी शिजवून घेण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही. चार ते पाच मिनिटांमध्येच कैरी छान शिजते आणि मऊसूद होते. तर इथे पहा, मध्यम आचेवरती सर्व साहित्यासोबत कैरीसुद्धा एक चार ते पाच मिनिटं मी छान अशी परतून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता कैरी छान मऊसूद झाली आहे आणि बाजूने तेलसुद्धा सुटायला लागले. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, त्यासोबतच रंग याने खूप छान येतो. त्यानंतर दीड चमचा यामध्ये धणे पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. धणे पावडर थोड्याशा जास्त प्रमाणामध्येच वापरा. त्यासोबतच मिठाचं प्रमाणसुद्धा तुमच्या अंदाजाने घाला, कारण आपण पुढे यामध्ये काळं मीठसुद्धा वापरणार आहोत. मसाले घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं, म्हणजे जे पावडर मसाले आहेत त्याचा कच्चेपणासुद्धा निघून जाईल. तर इथे पहा, पावडर मसाले घातल्यानंतर सर्व साहित्य एक दोन मिनटं मी छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये एक वाटी गूळ घालायचा. तर या ठिकाणी कैरी मी सहाशे ग्रॅम घेतली होती, त्यासाठी यामध्ये मी दीडशे ग्रॅम इतका गूळ घातलाय. गूळ शक्यतो खिसूनच वापरा, म्हणजे गुळाचं प्रमाण परफेक्ट होईल. तर इथे गूळ घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं छान असं मी परतून घेतलं. गूळ पूर्णपणे वितळलाय, यामध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्यात. आता हा गूळ आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये ज्या वाटीने मी गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी इतकं पाणी घालणार आहे. एक वाटी पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे, यापेक्षा जास्त घालू नका. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले यामध्ये छान एकजीव झाले पाहिजेत. त्यानंतर मोठ्या आचेवर याला एक उकळी काढायची. उकळी आल्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं. मंद आचेवरती एक सात ते आठ मिनटं हे शिजवून घ्यायचं. हवं असेल किंवा तुम्हाला वाटत असेल तर अधूनमधून झाकण काढून हे तुम्ही खालून एकदा मिक्स करून घेऊ शकता. तर इथे पहा, एक सात ते आठ मिनटं झाले आहेत. झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही आंब्याची चटणी छान घट्टसर तयार झाली आहे. चटणीची कन्सिस्टन्सी मी अशीच ठेवणार आहे, कारण ही चटणी थंड झाल्यानंतर आणखी घट्टसर होते. तर या ठिकाणी कन्सिस्टन्सी तुम्ही पुन्हा पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये राहिलेले मसाले घालायचे. गॅस पूर्णपणे लो ठेवायचे. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, एक छोटा अर्धा चमचा काळं मीठ घालायचं. काळ्या मिठामुळे हा पदार्थ छान चटपटीत लागतो, त्यामुळे सुरुवातीला जेव्हा तुम्ही साधं मीठ घालाल तेव्हा तुमच्या अंदाजानेच यामध्ये वापरा. आणि एक छोटा अर्धा चमचा चाट मसाला घालायचा. चाट मसाला नसेल तर त्याऐवजी आमचूर पावडर वापरू शकता. सर्व साहित्य घातल्यानंतर पुन्हा एकसारखं छान मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनिटभर शिजवून घ्यायचं. तर इथे पहा, राहिलेलं साहित्य घातल्यानंतर एक मिनिटभर ही आंब्याची चटणी मी आणखी शिजवून घेतली आहे. चटणीचा रंग तुम्ही पाहू शकता, त्यासोबतच कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. आता गॅस बंद करूयात आणि ही चटणी थंड झाल्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवूयात किंवा सर्व करूयात.
तर इथे पहा, चटणी थंड झाली आहे, एका भांड्यामध्ये मी काढून घेतली आहे. चटणीचा तुम्ही रंग पाहू शकता, छान घट्टसर तयार झाली आहे. फ्रीजशिवाय वीस दिवस छान टिकते. फ्रीजमध्ये एक ते दोन महिने आरामात टिकते. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी घ्याल तर दोन पोळ्या नक्की एक्स्ट्रा खाल, एवढीही चटणी चवीला भन्नाट लागते. तर तुम्हीसुद्धा ही कैरीची आंबट गोड तिखट चटपटीत अशी चटणी नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.